Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
गावातील गट_तट विसरून गावाच्या विकासासाठी सर्वांनी एकत्र यावे, सोनियाताई गोरे. गेल्या 20 वर्षांपासून आम्ही कळंबी गावामध्ये विकास कामाचा डोंगर उभा केला. यापुढेही मागील ती विकास कामे देणार आहोत. राज्यामध्ये नामदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या ग्रामविकास खात्याकडून उत्तम असे काम केले जात आहे. तरी गावकरी बंधूंनी गावातील गट_तट विसरून गावाच्या विकासासाठी सर्वांनी एकत्र आलं पाहिजे, असं मत सोनियाताई गोरे यांनी मांडले. त्या कळंबी, तालुका खटाव येथे संविधान भवन कामाच्या भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी बोलत होत्या. यावेळी वसंत पवार, मेजर वसंत यादव, हनुमंत मदने, युवा नेते सचिन घाडगे, सरपंच मिनाज मुलानी यांची प्रमुख उपस्थिती होती. सचिन घाडगे म्हणाले की नामदार जयकुमार गोरेभाऊंच्या माध्यमातून कळंबी गावामध्ये ग्रामपंचायत इमारत, तलाठी कार्यालय इमारत, अंतर्गत रस्ते, पाणी साठवण तलाव असा कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध झाला आहे. तर या कार्यक्रमास अमीर मुलानी, दौलत पवार, जयसिंग खरात, सागर करे, भगवान अडसुळे, आप्पा करे, बाबासो माने, बिपिन घाडगे, दादासो घाडगे, रामभाऊ घाडगे, रामदास पवार, भिकू ढोले, भीमराव ढोले, सदाशिव ढोले, पोलीस पाटील राजू सगरे, तात्या बल्लाळ, ठेकेदार गोडसे आदीसह ग्रामस्थ व महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सतीश काळे यांनी केले, तर आभार राजेंद्र फडतरे यांनी मानले. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.